नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत साबुदाणा चकली. तर बटाटा आणि साबुदाणा वापरून आपण मस्त वाळवणाचा प्रकार बघतोय. तर मी दोन दिवस साबुदाणा भिजवून घेतला आहे आणि ही पहा अशी मस्त चकली तयार होणार आहे. अगदी चविष्ट, तोंडाला चव आणणारी खमंग चकली. तर हा साबुदाणा मी दोन दिवस भिजवून घेणार आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण सकाळी बटाटा उकडून घेतोय, साधारण अर्धा किलो आणि पाव किलो साबुदाणा. तर चला हातानेच मोडून घेते मिक्स करून, किसलेला नाही मी, पण गाठ नाही राहून द्यायची. फक्त मीठ वापरले, तीनच जिन्नस, साबुदाणा, उकडलेला बटाटा आणि मीठ. चांगलं एकजीव करून मळून घ्यायचे आपल्याला. गाठ असेल तर मोडून घ्या, कारण शेवग्यामध्ये अडकून बसेल. तर हे पहा, हा गोळा आपला तयार झाला आहे आणि मस्त चला चकल्या बनवून घेऊया आपण. तर कुठंही चकली तुटलेली नाही आणि आपण साबुदाणा उकडवूनही घेतलेला नाही. भिजलेल्या साबुदाण्याच्या चकल्या आहेत ह्या. तर मस्त पांढऱ्या शुभ्र चकल्या तयार झाल्यात आपल्या. पलटूनही घेते. ह्या पहा तयार आहेत आपली पांढरी शुभ्र चकली. आता आपण तिखटवाली पण चकली करू. ह्या दोन्ही चकल्या आपल्याला उपवासाला चालणार आहेत. तर बटाटा किसून घेतला आहे मी यावेळेस आणि हा साबुदाणा चवीप्रमाणे ती तिखट आणि मीठ टाकून चांगलं मळून घेणार आहे गोळा. आणि ह्या रेसिपीला जुना बटाटा मिळाला तर शक्यतो वापरा, चकली छान होते आणि तुटायचे चान्सेस पण कमी असतात. हे पहा, मस्त एकजीव करून घेऊया आपण मळून. गोळा आपला तयार झाला आहे आणि आता आपण ह्याच्या चकल्या करून घेऊया. दोन्हीही चकल्या उपवासाला चालतात. हे पहा, आपल्या तिखटाच्या चकल्या पण तयार झाल्यात. त्याही आपल्याला चांगल्या दोन दिवस वाळवून घ्यायच्यात. मस्त चकली आपली वाळवून झाली. मी तुम्हाला तळून दाखवते. हे पहा, पहिली पांढरी टाकून घेतली मिठातली आणि आता ही तिखटातली तळून घ्यायची. दोन्हीही खूप अप्रतिम टेस्टला झालेत आणि खुसखुशीतसुद्धा आणि उपवासालासुद्धा चालतात. तर हे पहा, मी तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते एक. आणि ही रेसिपी ही रेसिपी आहे तांदळाची खीर. तर भिजलेल्या तांदळाची खीर मी तुम्हाला आवर्जून हे दाखवते की एकदा नक्की करून बघा. हे भिजलेले तांदूळ वाटून आणि नारळाचं दूध म्हणजे नारळाचा रस काढून मी ह्या खिरीमध्ये वापरलेला आहे. खूप अप्रतिम टेस्ट झालेली आहे ह्या खिरीची. तर मी सांगते म्हणून तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा आणि अशी खीर करून बघा आणि मला सांगा कशी झाली झाली ते. खूप छान टेस्टला लागते ही खीर. शेवटी नारळाचा रस वापरल्यामुळे ह्या खीरीला अगदी अप्रतिम माव्यासारखी टेस्ट येते.